मित्रांनो, तुम्हाला छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्या मार्फत गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदांची या ठिकाणी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, जवळपास 11 विभागाच्या जाहिराती असणार आहेत. त्यासाठी 222 जागे पदभरती असणार आहे. त्यासाठी पे स्केल जर पाहिले तर जवळपास 19,900 पासून ते 1,22,800 दरम्यानचा पगार सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे त्याची माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच नवीन पार्ट चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा हा सुरू करूया. ओके मित्रांनो, तुम्हाला छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्या मार्फत सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका स्थापनावरील गट क मधील विविध संवर्गातील रिक्त पदांसाठी एक सरळ सेवेने जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासाठी उमेदवारांनी ह्या वेबसाईटद्वारे म्हणजे chsambhajinagarmc.org हे वेबसाईटद्वारे तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाणार. यासाठी मित्रांनो, पहिली पोस्ट आहे अभियांत्रिकी सेवा गट क पोस्ट असणार आहेत. पदाचं नाव आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, S14मध्ये पे स्केल असणार आहेत. 38,600 ते 1,22,800 दरम्यान एकूण 32 जागा असणार आहेत. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे अग्निशमन गट क, यासाठी उप अग्निशमन केंद्र अधिकारी S10मध्ये पे स्केल असणार आहेत. 29,200 ते 92,300 दरम्यान पे स्केल, एकूण 4 जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहे सुरक्षा रक्षक गट क, यासाठी सहाय्यक सुरक्षा अधिकारी S10मध्ये पे स्केल असणार आहेत. 29,200 ते 92,300 दरम्यान एकूण एकच जागा असणार. पुढची पोस्ट आहे तांत्रिक सेवा गट क, यासाठी स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक व अनधिकृत बांधकाम व अतिक्रमण निरीक्षक असणार आहेत. S10मध्ये पे स्केल असणार आहेत. एकूण 24 जागा असणार आहेत. 19,200 ते 92,300 दरम्यान तुम्हाला पगार असणार आहे. पुढची पोस्ट आहे सार्वजनिक आरोग्य गट क स्वच्छता निरीक्षक पोस्ट असणार, एकूण S10मध्ये पे स्केल असणार आहेत. 29,200 ते 92,300 दरम्यानचा पगार असणार आहेत. 12 जागांसाठी पदभरती असणार आहे. पुढची पोस्ट आहेत पशुवैद्यकीय सेवा गट क पशुधन पुरुषिक पोस्ट असणार आहेत. S8मध्ये पे स्केल असणार आहेत. 25,500 ते 81,100 दरम्यान पगार असणार आहेत. 7 जागा असणार आहेत. त्यासाठी पुढची पोस्ट आहेत अग्निशमन गट क, यासाठी अग्निशमन ड्रायव्हर असणार आहे. त्यासाठी एकूण S8मध्ये पे स्केल असणार आहेत. 15 जागा असणार आहेत. 25,500 ते 81,100 दरम्यान पे स्केल असणार आहे. पुढची पोस्ट आहे सार्वजनिक आरोग्य गट क उद्यान सहाय्यक कृषी सहाय्यक S7मध्ये पे स्केल असणार आहेत. 21,700 ते 59,100 दरम्यान पे स्केल असणार आहेत. 6 जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहे तांत्रिक सेवा गट क, यासाठी ऑनरेकन ट्रेजर असणार आहेत. S7मध्ये पे स्केल असणार आहेत. 21,700 ते 59,100 दरम्यान पे स्केल असणार आहेत. 6-9 जागांसाठी तुम्हाला पदभरती असते. पुढची पोस्ट आहे अग्निशमन अधिकारी गट क, यासाठी अग्निशमन पदाचं नाव आहे. एकूण S6मध्ये पे स्केल असणार आहेत. 29,200 ते 92,300 दरम्यान पे स्केल, एकूण 100 जागा असणार आहेत. पुढची पोस्ट आहेत लेखापाल परीक्षण सेवा गट क रोखपाल पोस्ट असणार आहेत. S6मध्ये पे स्केल असणार आहेत 19,900 पासून ते 63,200 दरम्यान एकूण 12 जागेसाठी अशा मिळून 222 जागेसाठी सरळ सेवेने रिक्त पदांची तुम्हाला जाहिरात असणार आहे. त्यासाठी हा फॉर्म जर बघितला तर 17/2/2026 पासून ते 18/3/2026 पर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. लास्ट पेमेंट डेट असणार आहेत 18/3/2026 पर्यंत असणार आहेत. एक्झामच्या प्रवेशपत्र 7 दिवसात या ठिकाणी मिळणार आहे. प्रवेशपत्र मिळतात तुम्हाला से संभाजीनगर याद्वारे वेबसाईट म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिशियल वेबसाईटद्वारे तुम्हाला या ठिकाणी हॉल तिकीट मिळणार आहे. यासाठी मित्रांनो जी परीक्षा शुल्क असणार आहे ती ओपनचे परीक्षा शुल्क 1000 रुपये फी असणार आहेत. अनाथ मागासवर्गासाठी 900 रुपये तुम्हाला फी असणार आहे. त्यासाठी माजी सैनिक व दिव्यांगासाठी कोणतेही परीक्षा शुल्क नसणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज सादर करताना तुम्हाला फी भरायची आहे. उमेदवारांना प्रसिद्ध झालेल्या दिनांकात एकापेक्षा स्वतंत्र अर्ज करायचे असल्यास तुम्हाला स्वतंत्र अर्ज करता येणार आहेत. म्हणजे तुम्ही मल्टिपल फॉर्म भरत असेल तर तुम्ही या ठिकाणी मल्टिपल फॉर्म सुद्धा भरू शकता. त्यासाठी फी सुद्धा सेपरेटली द्यायची आहे. त्यासाठी प्रवेश शुल्क जर बघितलं तर जी नॉन रिफंडेबल तुम्हाला फी असणार आहे 3 मित्रांनो credit card, debit card, net banking याद्वारे तुम्ही फी भरू शकता. आता मित्रांनो जी की पदभरती पात्रता आणि पे स्केल आणि वयोमर्यादा सुद्धा पाहणार आहोत. यामध्ये जे आरक्षण असणार आहेत यामध्ये पहिलं आरक्षण आहे अनुसूचित जाती, जमाती, विज अ, बज ब, बज क, बज ड, विमप्र, इमव, SEBC, EWS आणि ओपन आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर इतर आरक्षणामध्ये मित्रांनो जर बघितलं तर महिला 30% आहे, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ आहे, दिव्यांग आणि सर्वसाधारण आरक्षण असतात. मित्रांनो लक्षात घ्या, गट क सर्विस पोस्ट असल्यामुळे ज्या जागा असतात त्या वाटून डिवायडेशन झालेल्या असतात. प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेटली जागा असणार आहे. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरत असताना तुमच्या कॅटेगरीला आणि आरक्षणाला जशा जागा असतील तशा तुम्हाला फॉर्म भरायचे असते. यामध्ये मित्रांनो आपण शॉर्टमध्ये याची जाहिरात आणि डिटेलमध्ये पात्रता पाहणार आहोत. त्यामध्ये पहिली पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क, पेस्केल पहा 32 जागा असणार आहेत. त्यासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठात सिव्हिल शाखेची पदवी तुम्हाला लागणार आहे. सिव्हिल शाखेची म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग डिग्री लागणार आहे आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार. पुढची पोस्ट आहे उप अग्निशमन अधिकारी गट क, ह्यासारखी पेस्केल बघू शकता. एकूण 4 जागा डिवायडेशन करून जागा वाटप झालेल्या आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता असणार आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठ कोणत्याही शाखेची पदवी लागणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय राज्य अग्निशमन सेवा यांच्याकडील सिनियर ऑफिसर किंवा इन्स्ट्रक्टरचा जो कोर्स असतो तो लागणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला हाईट असणार आहेत 165 सेंटीमीटर, महिलांसाठी 157 सेंटीमीटर हाईट लागणार आहेत. त्याचबरोबर चेस्ट असणार आहेत 81 आणि फुगून 86 पर्यंत लागणार आहेत. वजन असणार आहे पुरुषांसाठी 50 आणि महिलांसाठी 46 किलोग्राम वजन लागणार आहे.
पुढची जाहिरात आहे मित्रांनो, पुढची पद आहे सुरक्षा अधिकारी गट क, एकूण एकच जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो जर पात्रता बघितलं तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी लागणार आहे. त्याचबरोबर लष्कर, निमलष्कर दलात अथवा पोलीस दलात उपनिरीक्षक अथवा समकक्ष पदावर 3 वर्षे कामाचा अनुभव लागणार आहे. त्यासाठी शारीरिक पात्रता असणार आहेत. हाईट असणार आहे 165, महिलांसाठी 157, चेस्ट असणार आहे 81 फुगून 5 सेंटीमीटर, वजन असणार आहे 50 आणि महिलांसाठी 46 किलोग्रॅम वजन लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक किंवा अनधिकृत अतिक्रमण यासाठी एकूण 24 जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो जर पाहिलं तर मान्यताप्राप्त विद्यापीठ स्थापत्य सिव्हिल शाखेची पदविका किंवा शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक पाठ्यक्रम उत्तीर्ण आवश्यक राहणार आहे. म्हणजे डिप्लोमा असेल किंवा सिव्हिल असिस्टंट असेल ते या ठिकाणी चालू शकतं. यासाठी मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा तुम्हाला लागणार आहे. पुढची पोस्ट आहेत स्वच्छता निरीक्षक गट क, एकूण 12 जागा असणार आहेत. त्यासाठी मित्रांनो जर पाहिले तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री लागणार आहेत, स्वच्छता निरीक्षक कोर्स लागणार आहेत, मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. सहावी पोस्ट आहेत पशुधन प्रवेशक, यासाठी गट कची पोस्ट आहेत. यासाठी 25,500 ते 81 मध्ये पे स्केल असणार आहे. एकूण 7 जागा असणार आहेत. त्यासाठी जर बघितलं तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे 12वी लागणार आहे. त्याचबरोबर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पशुसंवर्धन पदविका म्हणजे डिप्लोमा लागणार आहेत. त्याचबरोबर शासकीय निमशासकीय कामाचा 2 वर्षाचा अनुभव लागणार आहे आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. पुढची पोस्ट आहे 7 नंबरची यंत्रचालक ड्रायव्हर ऑपरेटर असणार, गट कची पोस्ट असणार आहेत. 15 जागेसाठी तुम्हाला पदभरती असणार आहेत. यासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठ SSC मधून लागणार आहे. त्याचबरोबर जो पाठ्यक्रम पूर्ण असतो 6 महिन्याचा राज्य शासनाचा पाठ्यक्रम असतो अग्निशमकचा तो लागणार आहे. जड हेवी लायसन लागणार आहे. त्याचबरोबर कामाचा अनुभव सुद्धा लागणार आहे. मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. त्याचबरोबर शारीरिक पात्रता असणार आहेत. उंची असणार आहे 165 सेंटीमीटर, महिलांसाठी 157 सेंटीमीटर, चेस्ट असणार आहेत पुरुषांसाठी म्हणजे चेस्ट असणार आहे मित्रांनो फुगून 81 आणि फुगून 86 लागणार आहे. वजन असणार आहे पुरुषांसाठी 50 आणि महिलांसाठी 46 किलोग्राम वजन लागणार आहे. उमेदवारासाठी वय मर्यादा असणार आहे 30 वर्षापेक्षा जास्त नसायला पाहिजे. पुढची पोस्ट आहे 8वी उद्यान सहाय्यक गट क, एकूण 6 जागा असणार आहेत. त्यासाठी जर बघितलं तर मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठ BSc horticulture agriculture botany forestry पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठ वनस्पतीशास्त्र डिग्री चालू शकते, काही प्रॉब्लेम नाही. 3 वर्ष कामाचा अनुभव आणि मराठी भाषेचं नॉलेज लागणार आहे. नवी पोस्ट आहेत अनुरेखन गट क, एकूण 9 जागा असणार आहेत. त्यासाठी बघितलं तर 10वी पास लागणार आहेत. शासन मान्यता ITI लागणार आहे, मराठी भाषेचं नॉलेज लागणार. पुढची पोस्ट आहे अग्निशमन गट क, एकूण 100 जागा असणार आहेत. सर्वाधिक ह्या पदासाठी जागा आहे. त्यासाठी जर पात्रता बघितली तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक म्हणजे 10वी पास लागणार आहेत. राष्ट्रीय राज्य अग्निशमन प्रशिक्षण किंवा महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी 6 महिन्याचा पाठ्यक्रम पूर्ण असावा. त्याचबरोबर माजी सैनिकाकडे असेल तर त्याकडे 12 दिवसाचे ते 30 दिवसापर्यंत प्रशिक्षण प्रमाणपत्रावरती तुमची निवड असणार आहे. त्यासाठी मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. शारीरिक पात्रता असणार आहे.
हाईट असणार आहे 165, महिलांसाठी 157, चेस्ट असणार आहे 81.5 सेंटीमीटर चेस्ट, महिला चेस्ट लागू नसणार आहे. वजन असणार आहे पुरुषांसाठी 50 आणि महिलांसाठी 46 किलोग्रॅम वजन लागणार आहे आणि 30 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. पुढची पोस्ट आहे लोकपाल गट क ची पोस्ट आहे. एकूण 12 जागेसाठी पदभरती असणार आहे. त्यासाठी जर बघितलं तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी लागणार आहे, म्हणजे BCom मधून डिग्री लागणार आहे. त्याचबरोबर मराठी 30 आणि इंग्रजी 40 टायपिंग लागणार आहेत आणि मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा तुमचं लागणार आहे. आता मित्रांनो काही महत्त्वाची अटी व शर्तीसुद्धा आहेत. सर्वसाधारण सूचना आहे, त्यामध्ये वर दिलेल्या नमूद केलेल्या पदामध्ये वाढ घट होण्याची शक्यता सुद्धा असणार आहे. त्याचबरोबर पुढच्या इथे उपरोक्त नमूद केलेली संवर्गातील पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करताना उमेदवारांनी स्वतः खात्री करायची आहे की त्या पदासाठी ते विहित अर्हता पूर्ण केलेली असावी. म्हणजे एज्युकेशन असेल, फिजिकल असेल, सगळं तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी वैध मेल ID, mobile number या ठिकाणी द्यावा, त्यामुळं तुम्हाला जी की त्यांना कॉन्टॅक्ट करणं सोपं असणार आहे. त्याचबरोबर खुला पदाकरता उच्चतम गुणवत्ता मागासवर्गीय उमेदवारांनी विचारात जात असल्याने उमेदवारांनी पूर्ववर्ती अर्ज आरक्षण उपलब्ध न झाल्यास तरी त्याच्या मूळ जात प्रवर्गाची अचूक माहिती बंधनकारक असणार आहे. म्हणजे तुम्हाला जे समानता आरक्षण लागतं त्यासाठी जे आरक्षण घेणार आहे ते आरक्षण सुद्धा लागणार आहे. यामध्ये मित्रांनो पुढचा आहे वयोमर्यादा. वयोमर्यादा जर बघितले तर मित्रांनो वयोमर्यादा असणार आहेत, ह्यासाठी वयोमर्यादा असणार आहेत 31/3/2026 असणार आहेत. ओपन किमान 18 38 वर्षे तुम्ही अप्लाय करायचं आहे. कास्ट असेल 63 वर्ष तुम्ही अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर दिव्यांग, माजी सैनिक, खेळाडूंना सुद्धा शिथिलता देण्यात आलेली आहे. ह्या सगळ्या डिटेल्स जर बघितल्या तर तुम्हाला chssambhajinagarmc.org या वेबसाईटवर तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म कसा भरला जातो याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तो व्हिडिओ नक्की एकदा पहा. यामध्ये मित्रांनो तुम्हाला दिव्यांगाचं आरक्षण आहे, खेळाडूंचं आरक्षण आहे, अनाथांचं आरक्षण आहे, अशा स्वरूपाचं सर्व आरक्षण गट कचे आरक्षण असणार आहे. त्यासाठी निवड प्रक्रिया बघितलं तर मित्रांनो तुम्हाला पदमध्ये जाहिरातमध्ये नमूद केलेल्या पदास शैक्षणिक अर्हता लागणार आहे. त्याचबरोबर नोंदणी केल्यानंतर प्रवेशपत्र या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो उमेदवाराची निवड केवळ गुणवत्तेच्या आधारे निवड केली जाणार आहे. गुणवत्ता यादीतील अंतर्भाव करण्यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी एकूण गुणाच्या 50% गुण मिळवायचे आहेत आणि मागासवर्गासाठी 50%, 45% तुम्हाला मार्क्स मिळवायचे आहेत. म्हणजे लक्षात घ्या, ज्यांना क्वालिफाय ओपनमध्ये व्हायचं त्यांनी 50 मार्क आणि कास्ट असेल तर त्यांना 45% गुण मिळवायला लागणार आहे. त्याचबरोबर फॉर्मवर जाता तुम्हाला स्वहस्ताक्षर सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट जोडायचे आहेत, त्यामध्ये आधार कार्ड, लायसन वगैरे सगळे डॉक्युमेंटसुद्धा जोडायचे आहेत. हा फॉर्म मित्रांनो CHS Sambhaji MC हा फॉर्म मित्रांनो जर बघितला chsambhajinagarmc.org या वेबसाईटवर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. 17/2/2026 पासून ते 18/3/2026 पर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी जी फी असणार आहे ती नॉन रिफंडेबल फी असणार आहे. यामध्ये निवड प्रक्रियेमध्ये यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा प्रोफाईल क्रिएट करायचे आहे. त्यामध्ये ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला ID password create करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला फोटो सही अपलोड करायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जी की योग्य माहितीसुद्धा तुम्हाला भरायची आहे. त्यामध्ये पेमेंट असणार, payment credit card, debit card, net banking किंवा UPI तुम्ही पेमेंट करू शकता. फॉर्म भरताना तुम्हाला 3.5 बाय 4.5 फोटो अपलोड करायचा आहे. स्वाक्षरी काळ्या पेननं सही करून अपलोड करायचे आहे. थंब आणि डिक्लरेशन सुद्धा तुम्हाला अपलोड करायचे आहेत. प्रवेश शुल्क बघितलं तर ओपनचे 1000, कास्टसाठी 900 रुपये तुम्हाला not refundable fee असणार आहे. यामध्ये परीक्षा स्वरूप जर बघितलं तर यामध्ये तुम्हाला एक प्रश्न हा 2 मार्काला असणार आहे, म्हणजे 200 गुणाची एक्झाम असणार आहे. त्यामध्ये परीक्षेसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य अंक, बुद्धिमत्ता चाचणी ह्या विषयावरती तुमची एक्झाम असणार आहे. आणि जे की ज्या विद्यार्थ्यांचं अग्निशमकसाठी पात्र असतात त्यासाठी सेपरेटली फिजिकलसुद्धा तुमचं असणार आहे. यामध्ये मित्रांनो कागदपत्र जर बघितलं तर मित्रांनो तुम्हाला अर्जदार भरलेली बरोबर माहिती असलेले सोबत घोषणापत्र, त्याचबरोबर संबंधित कागदपत्रे म्हणजे वयाचा पुरावा, EWS असेल, जात प्रमाणपत्र, अनुजातीसाठी वैधता अनिवार्य आहे, म्हणजे SC साठी कास्ट व्हॅलिडिटी लागणार आहे. त्याचबरोबर नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असेल तर नॉन क्रिमिनल, पात्र दिव्यांग, माजी सैनिक, खेळाडू, अनाथ असेल तर त्याचं सर्टिफिकेट, त्याचबरोबर अराखीव महिला, मागासवर्गीय, दिव्यांग वगैरे खेळाडू त्याचं आरक्षण, डोमासेल, स्त्रियामध्ये नावात बदल झाले असेल गॅझेट, मराठी भाषेचं नॉलेज पुरावा म्हणजे SSC प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, डोमासेल आणि सगळे डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला जोडायचे आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गट अ, गट ब स्वरूपातील जे उमेदवारांसाठी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये या ठिकाणी तो फॉर्म भरावा लागणार आहे. त्यामध्ये मी स्त्री तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचा पत्ता लिहायचा आहे, तारीख टाकायची, सही आणि नावसुद्धा लिहायचं आहे. ओके, तर ही होती मित्रांनो तुम्हाला छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांच्या मार्फत गट क स्वरूपातील सरळ सेवेने रिक्त पदांची या ठिकाणी एक नवीन जाहिरात. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.